सुशिक्षित बेरोजगार आणि नवउद्योजक युवकांनी शासनाच्या योजनांचा लाभ घ्यावा. कागदपत्र किंवा कर्ज प्रक्रियेदरम्यान काही समस्या उद्भवल्या तर नवउद्योजकांनी तहसील कार्यालयाशी संपर्क साधावा असं आवाहन पन्हाळ्याच्या तहसीलदार माधवी शिंदे यांनी केलंय. नवउद्योजकांसाठी panhala इथं आयोजित नवउद्योजक मेळाव्यात त्या बोलत होत्या. केंद्र आणि महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांतर्फे उद्योग आणि व्यवसायांसाठी शासकीय योजनांची माहिती आणि लाभ देण्यासाठी तालुकावार मेळावे घेतले जात आहेत. या अंतर्गत पन्हाळ्याच्या मयूरबाग हॉलमध्ये मेळावा पार पडला. शासकीय योजनांसाठी आवश्यक कागदपत्र विनाविलंब दिली जातील, त्यासाठी तहसीलदार कार्यालय उद्योजकांच्या पाठीशी असेल असं यावेळी तहसीलदार माधवी शिंदे यांनी सांगितलं. तर नवउद्योजकांनी उद्योजक बनण्यासाठी वित्तपुरवठा करण्याकरिता अग्रणी बँक सदैव त्यांच्या पाठीशी असेल असं विभागीय अधिकारी गणेश कोळसे यांनी सांगितलं. दरम्यान उपस्थित यशस्वी उद्योजकांनी आपल्या व्यवसायाबाबतचे अनुभव सांगितले. मध निर्मिती प्रकल्प राबवणारे गिरोलीतील मोहन पाटील यांनी बँका अर्थपुरवठा करण्यासाठी सहकार्य करत नसल्याची तक्रार केली. उद्योग व्यवसायादरम्यान येणाऱ्या शासकीय अडचणींचा त्यांनी यावेळी पाढाच वाचला. त्यावर या प्रक्रियेतील त्रुटी दूर करण्याचं आश्वासन संबंधित अधिकाऱ्यांनी दिलं. यावेळी जिल्ह्यातील विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी, यशस्वी उद्योजक, नवउद्योजक उपस्थित होते.